श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा केवड येथे प्रशालेतील विद्यार्थी यांच्यासाठी निवडणूक प्रक्रिया राबवली गेली. या प्रशालेतील विद्यार्थ्यांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षांमध्ये पुस्तकाशिवाय त्यांच्यामध्ये एक अवांतर वाचन येण्यासाठी व अवांतर ज्ञान येण्यासाठी ही निवडणूक प्रक्रिया दरवर्षी संस्थेमार्फत राबवली जाते. आपली भारतीय लोकशाही ही या निवडणूक प्रक्रियेतून कशा पद्धतीने राबवली जाते, प्रचार व प्रसार कसा केला जातो याचे प्रशिक्षण व कार्यपद्धतीचा अनोखा असा उपक्रम या केवड येथील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात आला. या निवडणुकीसाठी प्रशालेतील चारशेच्या जवळपास विद्यार्थ्यांनी मतदान केले होते. या केलेल्या मतदानातून प्रशालेसाठी त्यांना एक मुख्यमंत्री हा निवडून मंत्रिमंडळाची स्थापना करायची होती. ही योजना प्रशालेमध्ये सर्वप्रथम राबवण्यासाठी संस्थेचे संस्थापक महारुद्र मामा चव्हाण, आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण यांनी शिक्षकांमध्ये मांडली होती. शिक्षकांनी ही निवडणूक प्रक्रिया उत्तमरित्या राबवून विद्यार्थ्यांना शिक्षकांना शिक्षणाबरोबरच निवडणुकीचे ज्ञान मिळाले तर भविष्यातून एखादा चांगला नेता हा प्रक्रिया देशाला मिळू शकतो. यासाठी ही निवड प्रक्रिया केवड आश्रमशाळेमध्ये राबवण्यात आली होती. या निवडणूक प्रक्रियेची संपूर्ण जबाबदारी निवडणूक आयोग म्हणून संतोष भुसारे यांनी पार पाडली. यावेळी अर्ज भरणे, अर्ज छाननी करणे, उमेदवारी अर्ज माघारी घेणे, चिन्ह वाटप, प्रचार, मतदान मोजणी व शपथविधी असा निवडणूक प्रक्रिया कार्यक्रम घोषित करून तो या प्रशालेत संपन्न झाला. या मतदान प्रक्रियेसाठी तिसरीपासून ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मतदानाचा अधिकार हा देण्यात आला होता. संपूर्ण मतदान चौक पद्धतीने होऊन मतदान करत असताना अटीतटीचे असे मतदान विद्यार्थ्यांमधून आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी पाहावयास मिळालं. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर निवडून आलेल्या उमेदवाराने प्रशालेमध्ये विजय घोषित करून गुलालाची उधळण करून फटाके फोडून आनंद व जल्लोष हा साजरा केला. विजय सात उमेदवारपैकी एक मुख्यमंत्री म्हणून निवड झाली. मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांचे मंत्रिमंडळ स्थापन करून शपथविधी हा घेण्यात आला व त्यांचा सत्कार सोहळा हा प्रशालेच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर आपण बघत असतो की संसदेमध्ये सगळ्या गोष्टी मंत्रिमंडळातून व्यवस्थित चालतात का नाही, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळतो का नाही, यासाठी एक विरोधी पक्षनेता हा निवडला जातो. तसा विरोधी पक्षनेता सुद्धा या प्रशालेमध्ये निवडला गेला. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिव महारुद्र मामा चव्हाण, आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण, संस्थेचे मुख्याध्यापक श्री नरसेश्वर पाटील, प्राथमिकचे मुख्याध्यापक शिवाजी शिंदे, सयाजी चौगुले, प्रकाश जाधव, युवराज जगदाळे, नितीन सलगर, कमलाकर साखळे, लक्ष्मण कदम यांच्यामार्फत ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात आली. यावेळी प्रशालेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. चौकट विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता आपली लोकशाही कशी आहे ही व निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने पार पाडली जाते यासाठी हा उपक्रम राबवण्याची कल्पना मी शाळेतील शिक्षकांमध्ये मांडली व ते आज कित्येक वर्षांपासून यशस्वीरित्या पार पाडत आहेत. विद्यार्थी आपली जबाबदारी उत्तम पद्धतीने पार पाडत असतात, असे मत संस्थेचे संस्थापक सचिव महारुद्र मामा चव्हाण यांनी व्यक्त केलं.
पालक: माझा मुलगा या प्रशालेमध्ये गेले आठ वर्षांपासून शिक्षण घेत आहे. त्यांच्यामध्ये शिक्षणाबरोबरच व्यक्तिगत व आपल्या जीवनात आपण कशा पद्धतीने वागले पाहिजे, वावरले पाहिजे या गोष्टी या शाळेतून त्यांच्यात आत्मसंपन्न झाल्या. आज माझा मुलगा या प्रशालेत निवडणूक प्रक्रियेतून मुख्यमंत्री झाला. मला याचा अभिमान आहे. हे शक्य झालं फक्त या प्रशालेतील नियोजनामुळेच. पालक जयवंत जाधव. प्रशालेतील मंत्रिमंडळ व खातेवाटप. विकास जयवंत जाधव मुख्यमंत्री व अर्थमंत्री, सूरज मच्छिंद्र सानप उपमुख्यमंत्री व सांस्कृतिक मंत्री, देवराज विजय चव्हाण अन्नपुरवठा व जलसंधारण मंत्री, सूरज राजेंद्र राठोड स्वच्छता मंत्री व वृक्ष संवर्धन मंत्री, श्लोक बापू साळुंके क्रीडा मंत्री व ऊर्जा मंत्री, हरवले सापडले विभाग, प्रज्वल समाधान सलगर शालेय नियोजन शिक्षण व शिस्त मंत्री, दयानंद बालाजी सानप आरोग्यमंत्री, वैभव अंगद बांगर विरोधी पक्षनेता.